नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमच्या शेतीच्या समस्यांचे निवारण करणारी Agronomist Pooja. पीक जास्त घ्यायचे असेल तर सुरुवात पण जोरदार व्हायला पाहिजे. तर येथे तुम्ही पाहू शकताय की हरभऱ्याची जी पेरणी आहे ती करून झालेली आहे. तर आपण सर्वसाधारणपणे विचार केला तर तुम्ही इथे पाहू शकताय की आपल्या विदर्भामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये जवळजवळ जी काही हरभऱ्याची पेरणी आहे नव्वद ते पंच्याण्णव टक्के झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, हरभरा पेरणी झाल्यानंतर सर्वात पहिलं जे काम आहे ते म्हणजे आपल्या हरभरा पिकावर पहिली फवारणी नेमकी कोणती करायची आहे, कशासाठी करायची आहे आणि केव्हा करायची आहे, तर या संबंधित संपूर्ण माहिती जी आहे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, तुम्ही जर हरभरा उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच हा जो व्हिडिओ आहे शेवटपर्यंत पहा व Agronomist Pooja या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, त्यामुळे आमचे जे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला मिळायला सोपं जातील. तर मित्रांनो, हरभरा पिकावर फवारणी करताना नेमकी ती कशासाठी घ्यायची आहे, तर सर्वात पहिलं म्हणजे हरभऱ्याच्या मुळांची जी वाढ आहे ती जास्तीत जास्त व्हायला पाहिजे, जेणेकरून आपण पेरणीच्या वेळी जे काही खत दिलं तर ते चांगल्या प्रकारे शोषली गेली पाहिजेत व झाडाची जी वाढ आहे ती चांगल्या प्रकारे झाली पाहिजे. म्हणून पांढऱ्या मुळांची चांगली वाढ होणं खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे हरभऱ्यामध्ये जास्तीत जास्त फुटवे फुटले पाहिजेत. तर आता जास्तीत जास्त जर फुटवे फुटले तर फळं फांद्यांची जी संख्या आहे ती जास्त येणार, त्यानंतर जे फुलांची संख्या आहे ती सुद्धा जास्त येईल आणि आपल्या हरभऱ्याला जास्तीत जास्त घाट्या लागतील, त्यामुळे आपल्या उत्पादनात सुद्धा वाढ होईल. आता तिसरी जी गोष्ट म्हणजे आपलं जे हरभरा पीक आहे जेव्हा पंचवीस ते तीस दिवसाच्या अवस्थेमध्ये असते ते तेव्हा आपल्या हरभऱ्यामध्ये जास्तीत जास्त मर झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर अशा वेळी काय फवारावे, जरी मर होत असेल किंवा नसेलही होत तर यासाठी आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून काय वापरावे. मर जास्त जरी होत असेल तर त्याच्या हिशोबाने आपण चांगली फवारणी घेतली पाहिजे. आणि अळीनाशकासाठी आपल्याला एखादं कीटकनाशक वापरायचं आहे तर या दृष्टिकोनातून आपल्याला पहिली फवारणी करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्या हरभरा पिकाला जास्तीत जास्त फुटवे फुटणे खूप महत्त्वाचे आहे. तर आता ही फवारणी करायची केव्हा, तर याचा टायमिंग देखील ठरवलेला आहे. जर वेळेवर जर आपण फवारणी घेतली तर इथे आपल्याला चांगला फायदा मिळेल. आता फवारणी कधी करायची तर याचा सुद्धा टायमिंग ठरवलेला असतो. त्या टायमिंगनुसार जर आपण वेळेवर फवारणी घेतली तर आपल्याला चांगला फायदा किंवा जास्त फायदा जो आहे पाहायला भेटतोय, नाहीतर विनाकारण तुम्हाला पाहिजे तेवढे रिझल्ट जे आहे तिथे मिळत नाही. आता हरभरा पिकामध्ये झाडाची जे काही व्हेजिटेटिव्ह स्टेज असते किंवा फुटवे फुटण्याची जी अवस्था असते ती बावीस ते पंचवीस दिवसाने चालू होते. आता यावेळी जर तुम्ही इथे फवारणी घेतली असेल, त्यामध्ये तुम्ही एखादे टॉनिक किंवा बायोस्टिम्युलंट जे वापरताय तर त्याचा जो वापर आहे आपल्याला फु जास्तीत जास्त फुटवे फुटण्यासाठी होतोय आणि जास्तीत जास्त जर फुटवे फुटले तर झाड वाढीसाठी सुद्धा मदत होतोय आणि इथे जास्तीत जास्त फुटवे येतात, म्हणून आपल्याला इथे फवारणी घेणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून पुढे जाऊन जास्त फायदा होईल. अनेक शेतकरी जे आहेत ते खूप लेट फवारणी घेतात आणि फुटवे फुटण्याची जी अवस्था आहे ती निघून जाते, नंतर फुटवे फुटत नाही. अशावेळी झाडाला लवकर फुले लागतात व आपल्या उत्पादनातही घट इथे पाहायला मिळतोय, म्हणून फवारणी वेळेवर घेणे खूप महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे पहिली वेळेस फवारणी घेताना humic acid plus fulvic acid हा घटक असलेला तुम्ही पी आय कंपनीचं बायोविटा इथे तुम्ही चाळीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापरू शकताय. यामध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्टसुद्धा आहे. यामुळे हरभरा पिकाला पांढरी मुळे फुटण्यासाठी जास्तीत जास्त मदत होते. त्यानंतर जे काही आपण पेरणीच्या वेळी खते टाकलेली आहेत त्याचं शोषण जे आहे ते चांगल्या प्रकारे होते. आपल्याला इथे पांढऱ्या मुळांच्या वाढीसोबतच बाकी पण फायदे पाहायला मिळतात, म्हणून इथे तुम्ही बायोविटाचा वापर करू शकताय. यासोबतच आपल्याला हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे काढण्यासाठी चॅलेंजर या बायोस्टिम्युलंटचा आपल्याला वापर करायचा आहे. चॅलेंजर हे नॅनो टेक्नॉलॉजी आहे, यामध्ये तुम्हाला फवारणीसाठी कमी डोस वापरायचा आहे. त्यानंतर सर्वात मेन समस्या आहे ती म्हणजे हरभरा पिकामध्ये होणारी मर. तर यासाठी काय वापरायचे आहे, तर आपल्या पिकात मर असेल किंवा नसेलही तरी तुम्ही अलाइट या बुरशीनाशकाचा इथे वापर करू शकताय. हे जे अलाइट आहे तुम्हाला पंचवीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापरायचं आहे. तुम्ही जर इथे साधं बुरशीनाशक वापरलं तर मर थांबायला वेळ लागेल, म्हणून तुम्ही इथे जे आहे अलाइट या नावाचं बुरशीनाशक इथे वापरू शकताय किंवा रोको हे बुरशीनाशक सुद्धा तुम्ही पंचवीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंपासाठी इथे वापरू शकताय. या दोन्हीपैकी तुम्हाला कुठलंही एकच बुरशीनाशक इथे वापरायचं आहे. सोबतच तुम्हाला अळीच्या नियंत्रणासाठी इमामेक्टिन बेन्झोएट हा घटक असलेलं तुम्ही कुठल्याही प्रकारचं इथे कीटकनाशक वापरू शकताय. क्रिस्टल कंपनीचं जे प्रोक्लेम या नावाने जे कीटकनाशक येतं याची फवारणी तुम्ही दहा ते बारा ग्राम प्रति पंधरा लिटर पंप याप्रमाणे तुम्ही फवारू शकताय. तर अशा प्रकारे हे चारही औषधं तुम्हाला मिक्स करून फवारणी घ्यायची आहे. तर मित्रांनो, पहिली फवारणी घेताना तुम्हाला दाट फवारणी घ्यायची आहे. अनेक शेतकरी जे आहे चार ते पाच पंप प्रति एकरी फवारणी घेतात छोटे झाडं असल्यामुळे. आपल्या चना पिकाला जर मर लागलेली असेल, मर ही जमिनीतून उद्भवत असते, तर अशा वेळी औषध जे आहे ते जमिनीपर्यंत पोहोचले नाही किंवा जमिनीमध्ये जर जिरपले नाही तर अशा वेळी रिझल्ट तुम्हाला पाहिजे तसे पाहायला मिळणार नाहीत. यासाठी तुम्ही फवारणीमध्ये दीडशे ते दोनशे लिटर पाणी प्रति एकरी नक्की वापरा, जेणेकरून तुम्हाला जास्त रिझल्ट पाहायला मिळेल. ज्यांच्याकडे मर ही कमी प्रमाणात आहे किंवा अजिबात नाही आहे तर यासाठी तुम्हाला अतिमहागडे औषध वापरायची आवश्यकता नाही आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही ही जी फवारणी आहे ती करून घ्या, तुम्हाला अतिशय चांगले रिझल्ट इथे पाहायला मिळतील. तर मित्रांनो, तुम्ही जर हरभरा उत्पादक शेतकरी असाल तर ही जी माहिती आहे तुम्ही इतर शेतकऱ्यांना सुद्धा शेअर करू शकताय. तुमचे जे काही प्रश्न असेल तर तुम्ही मला खाली कमेंटमध्ये नक्की विचारू शकताय. तर मित्रांनो, तुमचा हरभरा पेरून झालेला आहे काय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. Agronomist Pooja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.